राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रो एजन्सी किंवा कृषी समृद्धी ॲग्रीटेक या चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कलिंगड पिकाचं जे सुरुवातीचं पंधरा ते वीस पंचवीस दिवसापर्यंतचं जे व्यवस्थापन आहे त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून मा माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता सध्या स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी जसं की रमजान किंवा बाकीचे जे अन्य मार्केटमधले जे फेस्टिवल आहेत त्याचा विचार करून, उपवासाचा विचार करून त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी फळपिकामध्ये प्रामुख्यानं कलिंगड, खरबूज या पिकांची लागवड करत असतो आणि या पिकाची लागवड ही आपल्याला चांगलं अर्थार्जन उपलब्ध करून देणारी आहे. आणि या पिकाचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाचं खत नियोजन असू द्या किंवा त्याला पाण्याचं व्यवस्थापन असू द्या, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं केलं पाहिजेत ही माहिती आपण इथं पाहूया. तर शेतकरी बंधूंनो, कलिंगडाची लागवड साधारणतः आपण एक एकरमध्ये, आता हे जो प्लॉट बघत असला तुम्ही तो बी ए एस एफ या कंपनीचा कलिंगडची लागवड आपण या ठिकाणी मॅक्स या व्हेरायटीची या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः एकरी आम्ही इथं दहा हजार रोपांचं प्लॅनिंग या ठिकाणी केलेलं आहे आणि आज लागवड करून साधारण जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. आज सोळा ते सतरावा दिवस आता या ठिकाणी आहे. आता बघू शकताय तुम्ही रोपांची पूर्णतः जर्मिनेशन या ठिकाणी चांगली झालेली आहे. बेड प्रिपरेशन चांगल्या पद्धतीनं केलं होतं आणि बेडमध्ये योग्य पद्धतीचा खताचा वापर आपण केला. आता शेतकरी बंधूंनो, साधारणतः आपल्या फर्टिगेशनचं जर व्यवस्थापन सुरू करायचं झालं तर साधारणतः ज्यावेळेसपासून आपण बी लागवड करतो त्यावेळेसपासून अठरा दिवसाच्या नंतर आपण आपल्या कलिंगड पिकासाठी सुरुवातीला एकोणीस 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 हे विद्राव्य खताचा वापर अठरा दिवसापासून पंचवीस दिवसापर्यंतच्या कालावधीमध्ये आपल्याला करायचा आहे. तर हा वापर करत असताना शेतकरी बंधूंनो, साधारणतः आपल्याला पंधरा किलो एकोणीस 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 या विद्राव्य खताचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर यावेळेस आपल्याला शेतकरी बंधूंनो याची विभागणी ही साधारणतः पाच वेळेस करून द्यायची आहे. एक दिवस आड करून एक दिवस या पद्धतीनं जर आपण तीन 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 आणि तीन अशा पद्धतीनं पाच वेळेस तीन किलो गुणिले पाच असं पंधरा किलोचं आपण ड्रीप फर्टिगेशनमधून व्यवस्थापन केलं तर त्यामध्ये आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कलिंगड पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं एक तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्याला पाहायला भेटेल. सुरुवातीच्या वेळेस ज्यावेळेस आपण एकोणीस एकोणीस विद्राव्य खताचं तीन किलो आणि त्यासोबत आपण पोटॅशियम ह्युमाइट जसं की एच एट किंवा एरीज ॲग्रो या कंपनीचं ह्युमिक किंवा ह्युमी ब्लॅक किंवा ह्युमिक जेल या अशा तिन्हीपैकी कुठलं बी एक ह्युमिक आपण त्या ठिकाणी निवडायचं आहे आणि एकरी साधारणतः पाचशे ग्राम ह्युमिकचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, हे करत असताना आपल्याला सुरुवातीला एक ट्रायकोडर्मा विरडी आणि सुडोमोनास याचा वापर आपण आपल्या कलिंगड पिकामध्ये किंवा खरबुजामध्ये करणार आहोत. ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास यांचा साधारणतः पाचशे पाचशे ग्राम हे साधारणतः दोनशे लिटर पाण्याच्या मिक्समधून द्रावणामधून आपण हे ड्रीप फर्टिगेशनमधून कलिंगड लागवड केल्याच्यानंतर पंधराव्या दिवशी आपण त्याला ड्रीप फर्टिगेशनमधून देणार आहोत, ज्यामुळं आपल्या कलिंगडामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जो काही फ्युज फ्युजरियम विल्टिंग किंवा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये डम्पिंग ऑफसारखे प्रॉब्लेम येतात, कॉलर रॉटसारखे प्रॉब्लेम येतात, त्या कॉलर रॉटसारखे आणि डम्पिंग ऑफचे प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी दिसणार नाहीत. शेतकरी बंधूंनो, ह्या गोष्टी करत असताना कुठंतरी आपण पाणी व्यवस्थापनाकडे प्राकर्षानं लक्षात देणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करत असताना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये थोडंसं पाण्याचा मोजका वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. शक्यतो पाणी आपण हे दिवसाच्या वेळेस द्यायचं, साधारणतः दहा ते पंधरा मिनटं अर्धा तासाच्या आतमध्ये एक दोन दिवस आड करून आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन करायचं. पाणी व्यवस्थापन करत असताना जमिनीतला वापसा पाहून त्यानुसारच पाण्याचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे. बरेच वेळेस शेतकरी बांधवांकडून जास्त पाण्याचं दिल्यामुळं काय होतं की आपल्या पिकामध्ये कुठंतरी मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतो. सोबतच शेतकरी बंधूंनो, आपलं पीक हे लागवडीपासून बी लागवड केल्यापासून साधारणतः सतरा दिवसाचं झाल्याच्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला बेनेव्हिया नावाचं जे काही एफ एम सी कंपनीच्या वतीनं प्रोडक्ट देण्यात येतं, त्या प्रोडक्टची एक फवारणीसुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. बेनेव्हियाचं प्रमाण जे आहे साधारणतः ऐंशी मिलीमध्ये तुम्ही साधारणतः त्याच्यात दोन ते अडीच पंप त्या ठिकाणी करू शकता. त्यामुळे आपल्या पिकावर येणारी प्रामुख्यानं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी नागाळीचा प्रादुर्भाव होतो, नागाळी, लालकोळी, थ्रिप्स, पांढरी माशी या सकिंग पेस्टच्या सर्व किडींच्या वापरासाठी अत्यंत उपयुक्त असं एफ एम सी कंपनीचं बेनिव्याचा वापर आपण त्या ठिकाणी करतो. बेनिव्यासोबत तुम्ही कुठलंही बुरशीनाशक किंवा कुठलंही त्या ठिकाणी ग्रोथ प्रमोटर वापरायचं नाही. वाटलं तर बेनिव्याच्या वापरानंतर साधारणतः चौथ्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी त्याला एक एरीज ॲग्रो या कंपनीचं मरिनो साधारणतः पन्नास मिली आणि त्यासोबतच ॲग्रोमिन मॅक्स हे एरीज कंपनीचं साधारणतः तीस ग्राम, सोबतच साप नावाचं जे बुरशीनाशक येतं त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी तीस ग्राम ठिकाणी कुठलंही कीटकनाशक नाही वापरलं तरी चालेल, कारण मध्ये पहिलेच बेनिव्या वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एक मरिनो, ॲग्रोमिन मॅक्स आणि साप या तिन्हीचं संयुक्त फवारणी आपल्या पिकावर प प्राथमिक अवस्थेमध्ये घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं सुरुवातीच्या जो कालावधी आहे साधारणतः अठरा दिवसापासून पंचवीस दिवसापर्यंत या पद्धतीनं आपण आपल्या कलिंगड पिकाची काळजी घ्यायची आहे. एकोणीस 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 या विद्राव्य खताचे तीन तीन किलोचे दोन झा दोन डोस झाल्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी साधारणतः एकवीसव्या दिवशी आपल्या कलिंगड पिकामध्ये पाच किलो ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून मॅग्नेशियम हे सोडायचं आहे. ते मा मॅग्नेशियममुळं एक तर पि पिकाची वाढ चांगल्या पद्धतीनं होईल, फोटोसिंथेसिस प्रक्रियेला त्याला गतिशीलता येईल, वेलींची एक तर काडी चांगली मजबूत होण्यासाठी पण त्या ठिकाणी आपल्याला मदत होईल आणि वाढ पण चांगली होईल. तर शेतकरी बंधूंनो, अशाच शेती उपयुक्त माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं तुम्हाला शेती उपयुक्त अशी नवनवीन व्हिडिओची माहिती मिळेल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.